नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. मागेल त्याला पाणी अशी जे उपक्रम आहे आपण दर दिवशी राबवतो आहे. त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांना पाण्याची गरज आहे, टँकर पाहिजे, तो मला कॉल करू शकता. ते हे असं तो हे काम आमदारांचं आहे, तरी पण बीडचे लोक काम करत नाही, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यासाठी दर दिवशी मी पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये गेले वर्षी पण हे उपक्रम आपण केला होता. त्याच्यामध्ये खूप लोकांना प्रतिसाद मिला होता. त्याच्यासाठी आज ये चांगले उपक्रमची परत वेळ आलेली आहे. खूप उन्हाळा आहे, त्याच्यामध्ये ज्या लोकांना टँकर पाहिजे मला डायरेक्ट कॉल करू शकता 9009575318 या नंबरवरती. आणि जवळगावमध्ये गायरान जमिनीसाठी खूप दिवसापासून, गेले 2 महिन्यापासून गोरगरीब शेतकरी स्वतःची जमीन वाचवण्यासाठी बसलेले आहेत, तरी पण पोलीस अधिकारी आणि तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब का कोणीही ह्यांची दखल घेत नाही आणि उलटा पोलीस अधिकारी ह्यांच्यावर, हे गोरगरीब शेतकऱ्यांवर खूप अन्याय अत्याचार करत आहे, लाठीचार्ज करत आहे. त्याच्यासाठी मी एक गोष्ट बोलते, जे अधिकारी आहे.